नमस्कार, मी अनन्या Dilip Patil, इयत्ता तिसरी. मी तुमच्या समोर सादर करत आहे नाट्यछटा दप्तर, पाठीवरचं ओझं की भविष्य माझं. आठवतं मला माझा पहिलीचा पहिला दिवस. मी शाळेत जाणार आणि खूप खुश होते, पण शाळेत जाताना दप्तर उचलते उचलते पण ते काय मला उचले ना. मी एवढीशीच होते ना. अहो, माझ्यापेक्षा दप्तराचंच ओझं जास्त, मग कसं उचलणार? शेवटी आईने ते माझ्या पाठीवरती लादलंच, तशी मी तोंडावरच पडले. तर पाहते तर काय, माझा पुढचा दातच पडला. मग मी लागले ढसा ढसा रडायला. समजूत काढण्यासाठी आई कशी म्हणते, या वयात दात पडतातच, नवीन येईल तर सोन्याचा येईल. हा बाळा, सोन्याचा दात? अहो हसताय काय? मला पडण्यासाठी तिने माझ्या बाबांची चांदीची दाढही दाखवली, म्हणे त्यांच्या लहानपणी पडली होती. आता हिला कसं माहित, देव जाणे. असं मग मी दप्तर घेऊन कशी बशी आजीबाई सारखी चालत शाळेत पोहोचले. हो हो, तुम्ही म्हणाल काठी कुठून आली? अहो छत्री होती ना हातात, काय करणार, तेवढाच बुडत्याला काडीचा आधार. वर्गात गेल्यावर मी दप्तर या बाजूने काढते तर इकडे ढकलते, या बाजूने काढते तर इकडे ढकलते. माझी अशी कसरत पाहून वर्गातली सर्व मुलं जोरात हसू लागली, पण त्यांची व्यथा काही वेगळी नव्हती बरं का. म्हणतात ना, जात्यातले रडतात आणि सुपातले हसतात, तोच प्रकार. मग आमच्या मॅडम आल्या, त्यांनी माझं पाठीवरचं ओझं उतरवलं. हुश! त्याच वेळी मला खरा स्वातंत्र्याचा अर्थ कळाला. शाळा सुटल्यानंतर पुन्हा तीच कसरत, पण यावेळी थोडं ओझं कमी होतं बरं का. कसं? अहो कसं काय विचारताय? दुपारी डबा खाल्ला आणि आईने 2 सफरचंद दिली होती मधल्या सुट्टीत खाण्यासाठी, त्याचंच वजन अर्धा किलो असेल. घरी गेल्यानंतर मी आईला सांगूनच टाकलं, मला आजपासून सफरचंद आवडत नाही. काय म्हणताय? पण सफरचंद तर चांगलं असतं. हो, पण ते घरी खाण्यासाठी, दप्तरातून ओझं नेण्यासाठी नाही.
मी आईला सांगूनच टाकलं, हे दप्तराचं ओझं मला नकोच मुळे. तर आईने मला खूप समजावलं. ते कासव बघ, पाठीवरचं ओझं घेऊन सशासोबत शर्यत जिंकलं, त्याला नाही वाटलं कधी त्याचं ओझं. बाबांनीही मला हेच समजावलं. ती झाशी, आपली झाशीची राणी पाठीवरती बाळाला घेऊन लढाई लढली होती. आई बाबांनी सांगितल्यामुळं आता मलाही पटलंय की दप्तर हे ओझं नाही, ते भविष्य आहे माझं. त्यामुळे मी आता ठरवलंय की हे दप्तर पाठीवरती घेऊन आयुष्याची लढाई लढायची आणि शिक्षणरूपी शर्यत जिंकायची. धन्यवाद.